टिटवा येथील राम सोनू जाधव नवोदय परीक्षेतून उत्तीर्ण, सर्वत्र कौतुक. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर गावाजवळील टिटवा येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेचा विद्यार्थी राम सोनू जाधव हा नवोदय विद्यालय बाबुळगाव इथं उत्तीर्ण झालाय. त्यामुळे राम सोनू जाधव या नवोदय उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे बार्शी टाकळी तालुक्यातून कौतुक करण्यात येत आहे. अनेक लोकांनी राम सोनू जाधव याला शुभेच्छा दिल्यात आणि अभिनंदन केलं. टिटवा येथील जिल्हा परिषद मराठी शाळेचा होतकरू आणि हुशार विद्यार्थी राम सोनू जाधव यानं नवोदय परीक्षेमध्ये भरीव यश संपादन करून तो चांगल्या गुणानं या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालाय. राम सोनू जाधव हा टिटवा येथील जिल्हा परिषद शाळेमधील वर्ग पाचवीमधील हुशार विद्यार्थी म्हणून त्याची ख्याती आहे. पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नवोदय परीक्षेचा निकाल घोषित करण्यात आला. यामध्ये टिटवा येथील माजी ग्रामपंचायत सरपंच सोनू जाधव यांचा मुलगा राम जाधव हा नवोदय परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाला आहे. त्यामुळे राम जाधव या विद्यार्थ्यांचं अनेकांनी कौतुक करून त्याला शुभेच्छा दिल्यात आणि त्यांचं अभिनंदन सुद्धा केलंय. यावेळी टिटवा येथील प्रतिष्ठित सतीश पाटील गावंडे, नरेश बापू देशमुख, सचिन जाधव, धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज चॅनलचे अकोला जिल्हा पत्रकार प्रदीप गावंडे आदी लोकांनी रामला शुभेच्छा देऊन अभिनंदन केलंय. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी अकोला जिल्हा विशेष प्रतिनिधी प्रदीपराव गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.